नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सणासुदीचे दिवस चालू आहेत, सतत काही ना काही गोडधोड होतच असतं, पण त्याच्यामध्ये काहीतरी थोडंफार तिखट तर झालंच पाहिजे ना. तर तिखट आज आपण पदार्थ करणार आहोत ते म्हणजे ठेचा. आज आपण दोन प्रकारचे ठेचे बघणार आहोत, ते कोणते कोणते ते बघून घेऊयात. आज आपण दोन प्रकारचे ठेचे बघणार आहोत. नॉर्मल आपण मिरची आणि लसूणचा ठेचा खातोच, पण त्यामध्ये व्हेरिएशन म्हणून आज आपण करणार आहोत दोडक्याच्या सालीचा ठेचा आणि गवारीचा ठेचा. तर त्याच्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. अतिशय मोजकं साहित्य आहे. इथे मी एक दोडका घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन प्रकारच्या मिरच्या मिक्स केलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या आणि जास्ती तिखटवाल्या. ज्या ह्या थोड्याशा पोपटी कलरच्या दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या कमी तिखट मिरच्या आहेत आणि डार्कवाल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या जास्ती तिखट आहेत, ह्या अशावाल्या. तर दोन्ही पण मिरच्या मी मिक्स केलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लसूण लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. एवढं साहित्य आपल्याला दोडक्याच्या ठेच्यासाठी लागणार आहे. आणि गवारीच्या ठेच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा जिरे, लसूण, मीठ आणि 1 बाउल आपल्याला निवडून घेतलेली गवार लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम आपण दोडक्याचा ठेचा करून घेऊयात. त्यासाठी आधी काय करायचं ना, इथे मी एक मीडियम साईजचा दोडका घेतलेला आहे. शक्य असेल जेवढा कोवळा असेल तेवढं चांगलं. सुरुवातीला ह्याचं इकडचं देठ काढून घेऊयात, मागचं सुद्धा जे कडक देठ आहे ना ते पण काढून घ्यायचं आहे. आणि जे आधी छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. आणि आपल्याला संपूर्ण दोडका नाही वापरायचा आहे, दोडक्याची साल घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळी साल आपल्याला शिरा ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही, इथे मी सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत दोडक्याच्या आणि हा संपूर्ण दोडका असा. आता हा दोडका तुम्ही पूर्णपणे भाजीला वापरू शकता कट करून, पण आपल्याला ह्या दोडक्याचं काहीही काम नाहीये. आपण शिरा घेतलेल्या आहेत पूर्णपणे. आता मिरच्या सोलून घ्यायच्या आहेत. मिरच्या सोलताना हा जो मागचा देठाचा पोर्शन आहे ना तो काढून घ्यायचा. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घालून घ्या. अशा प्रकारे मिरच्या सोलून घ्यायच्या आहेत. आणि ह्या मिरच्या अशा सोलून ना तुम्ही एका काचेच्या डब्यामध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना टिश्यू पेपर घालून, तर जवळजवळ 15 ते 20 दिवस या मिरच्यांना काही होत नाही, अतिशय चांगल्या राहतात.
तर मला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या मी मिरच्या सोलून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं ना, इथे मी तवा मीडियम आचेवर गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्यावरती ह्या दोडक्याच्या शिरा आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि ह्या छानपैकी भाजून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. ह्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे 2 मिनिटं मी ह्या शिरा भाजून घेतल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तेलाने ह्याची चव खूप छान लागते. वा, काय मस्त सुवास येतोय. हे शिरा भाजतानाच खूप सुंदर सुवास येतो. गॅस आपल्याला मीडियम टू हाय हीटवरच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने साधारण मला 5 मिनिटं लागलेली आहेत आणि ह्या शिरा मी छान परतून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे याचा कलर संपूर्णपणे आपल्याला दिसतोय, पूर्णपणे बदललेला आहे. याच रंगावर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आहे. आता ह्या मिरच्या, सॉरी या शिरा आहेत ना, आपल्याला एका खलबत्त्यात काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी ह्या शिरा एका खलबत्त्यात काढून घेत आहे. अशा पद्धतीने. आता गॅस चालूच ठेवायचा आहे, तवा तसाच ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला मिरच्या देखील छानपैकी मस्त भाजून घ्यायच्या आहेत. त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकाल तुम्ही मिरच्यांचा कलर हळूहळू बदलत आहे आणि थोडं सावध राहूनच आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत, कारण ना तुम्ही थोडं तेल टाकलं ना की या मिरच्या एकदम उडतात, त्याच्यामुळे थोडं अंतर ठेवूनच आपल्याला ह्या मिरच्या भाजायच्या आहेत. किंवा तुम्हाला जर वाटत असेल ना तर ह्याच्यावरती एक ताटली जरी उलटी करून उपडी करून ठेवलीत ना तरी ह्या मिरच्या उडण्याची शक्यता नसते. बघू शकाल इथे मिरच्या छान भाजल्या जात आहेत आणि अशा मिरच्या भाजल्या ना की त्या बाधत देखील नाहीत, त्याच्यामुळे मिरच्या भाजूनच घ्या, कच्च्या मिरच्या टाकू नका. वा, जबरदस्त मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. बघू शकाल इथे संपूर्णपणे कलर बदललेला आहे. वा, काय सुवास येतो या मिरच्यांचा, क्या बात आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि ह्याही मिरच्या आपण आपल्या खलबत्त्यात काढून घेऊयात अशा पद्धतीने.
तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुम्ही दाणे जरी घातलेत ना भाजून तरी चालू शकतं, पण मी नाही घालत शक्यतो. अशा पद्धतीने आता यामध्ये हवा असेल तेवढा लसूण घालायचा आहे. जवळजवळ 10 ते 12 पाकळ्या घातलेल्या आहेत मी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा ठेचा आहे ना मस्त कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. वा क्या बात आहे, सुंदर सुवास येतोय. वा क्या बात आहे, जबरदस्त. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व ठेचा मस्त कुटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, बघू शकाल तुम्ही इथे. वा जबरदस्त, दाखवते एकदा. वा जबरदस्त, सुंदर दिसतोय. वा क्या बात आहे. आता एका बोलमध्ये हा ठेचा काढून घेऊयात. जबरदस्त. तर अशा पद्धतीने आपला दोडक्यांच्या शिरांचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण गवारीचा ठेचा कसा करायचा ते बघून घेऊयात. इथे तवा मी गरम व्हायलाच ठेवलेला आहे. आता जो आपण दोडक्याच्या शिरांचा ठेचा केला तोच तवा मी गरम व्हायला ठेवलेला आहे. आता या तव्यामध्येच ना 1 चमचा तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मस्त फुललं पाहिजे आणि त्यामध्येच आपण ही गवार घालून घेऊयात. गवार मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही गवार छान मस्त परतून घेऊयात त्या तेलावरती. वा क्या बात है. आणि गवार शिजतानाच ना थोडंसं मीठ घालून घेऊयात, जेणेकरून आपली गवार लवकर शिजेल. अशा पद्धतीने.
वा, क्या बात आहे. अशा भाज्या किंवा ठेचा किंवा मिरची तव्यावर परतण्याची जी मजा आहे ना ती कशात नाही. आणि जो सुवास आहे ना, क्या बात आहे, अफलातून सुवास आहे हा. तर अशा पद्धतीने साधारण 5 ते 7 मिनिटं मी ही गवार छान तेलावरती मस्त परतून घेतलेली आहे. बघू शकाल इथे. आणि गवार आपली मऊ देखील झालेली आहे. असं फोर्कनी बघायचंय मऊ झाली आहे का, मऊ झालेली आहे. आता ही गवार आपण परत एकदा खलबत्त्यात काढून घेऊयात. वा, क्या बात आहे, जबरदस्त. आणि याच तव्यामध्ये आता परत एकदा मिरच्या टाकून छानपैकी भाजून घेऊयात तेलावरती. तर इथे बघू शकाल मिरच्यांचा संपूर्णपणे कलर बदललेला आहे आणि मिरच्या छान भाजून घेणंच गरजेचं आहे. जर तुम्ही मिरच्या छान भाजल्या नाहीत ना तर त्या बाधू शकतात. बघू शकाल इथे छान खमंग भाजलेल्या आहेत मी मिरच्या. 1 चमचा तेल घातलेला आहे आणि भाजून घेतल्या. तर गॅस बंद करून घेऊयात आणि ह्या मिरच्या देखील ह्या गवारीमध्ये घालून घेऊयात. वा, जबरदस्त. अशी भाजलेली मिरची ना तुम्हाला जेवणात सुद्धा घेता खाऊ शकता तुम्ही, त्याच्यावरती थोडंसं मीठ घालून. आता ह्या मिरच्या मी सगळ्या घालून घेतलेल्या आहेत. आता गरजेनुसार आपल्याला लसूण घालायचं आहे, एक 10 ते 12 पाकळ्या. त्यानंतर मीठ घालायचं आहे. मीठ बेतानीच घालायचं आहे, कारण सुरुवातीला गवारीच्या वेळेस शिजताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच घालायचं आहे मीठ. आणि हा ठेचा सुद्धा आपण खलबत्त्यात छानपैकी कुटून घेऊयात. ठेच्याची चव ही खलबत्त्यात कुटूनच चांगली लागते, मिक्सरला वाटून त्याची चव एवढी चांगली लागत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे मी सगळा ठेचा मस्त कुटून घेतलेला आहे. आता हा ठेचा आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. वा, क्या बात आहे, जबरदस्त झाले दोन्ही पण ठेचे. वा, असा थोडासा ठोकर ठोकरच वाटून घेते मी नेहमी. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पण ठेचे तयार झालेले आहेत. एक म्हणजे आपला गवारीचा ठेचा आणि दुसरा आहे दोडक्याच्या शिरांचा ठेचा. दोन्ही पण अफलातून झालेत, मस्त झालेले आहेत. कसे खाणार? पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत तर अतिशय मस्त लागतात हे ठेचे. तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.